Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संपूर्ण तालुक्याचं लक्ष प्रवीण माने यांच्या पत्रकार परिषदेकडे लागलं होतं. प्रवीण माने आपल्या पत्रकार परिषदेमधून काही राजकीय भूमिका जाहीर करणार, तसंच प्रवीण माने विधानसभा निवडणूक याविषयी बोलणार का, याविषयी इंदापूर तालुक्यासह संपूर्ण पुणे जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. परंतु प्रवीण माने यांनी राजकीय भाषण न करता पुढील महिन्यात सोनाई परिवाराच्या वतीने इंदापूर येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जाणार असून तालुक्यातील सर्वधर्मीय लोकांनी या सोहळ्यात सहभाग घ्यावा अशा प्रकारचं आवाहन केलंय. त्याचबरोबर आपण विधानसभा निवडणूक लढवणार याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता काय म्हणतायत प्रवीण माने ते पहा.
नमस्कार. सर्वात प्रथम आपल्या पत्रकार बांधवांचे मी आपल्याला आम्ही पत्रकार परिषदेसाठी बोलवलं, विनंती केली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर कालच आषाढी एकादशी या ठिकाणी झाली खूप आनंदात आणि पर्जन्यमान बी पाठीमागच्या वर्षापेक्षा चांगलं पर्जन्यमान या ठिकाणी आपल्याला जूनमध्येच या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान या ठिकाणी यावर्षी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं एक आषाढी एकादशीच्या देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतेपूर्वक विनंती करतो की ही पत्रकार परिषद ही सामाजिक विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. राजकीय पत्रकार परिषद असं काय त्यात विषय नाही आहे, फक्त सामाजिक गोष्टीसाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे असं पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नम्रतेपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगतो. आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय आपण सामाजिक उपक्रम अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक 15-20 वर्षापासून या ठिकाणी आयोजित करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, भजन स्पर्धा असतील, त्याचबरोबर अन्य ॲक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओढा खुलीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, आपल्या शिक्षणासाठी आपल्या गरजू लोकांना या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करणे असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केले होते. आणि त्याचप्रमाणे आम्ही यंदा परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची नोंदणी या ठिकाणी आपण आजपासून या ठिकाणी म्हणजे आत्तापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण पाठीमागं 2018ला सुद्धा असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता. त्यामध्ये आपण 74 विवाह या ठिकाणी संपन्न केले होते. त्यामध्ये अतिशय सगळ्यांच्या सहकार्यानं तो विवाह सोहळासुद्धा चांगला झाला होता. त्या दरम्यानच्या काळामध्ये कोविड आला. कोविड गेल्यानंतर आणि त्यात आपले जवळपास 2-3 वर्ष गेली, त्याच्यामुळं आपल्याला सलग ते विवाह सोहळा घेता आला नाही आणि म्हणून ह्या वर्षी आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. या विवाहाची नोंदणी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. रामदास आप्पा बनसोडे आमचे माळेवाडीचे आहेत, या ठिकाणी यांच्याकडे नोंदणी आपण करू शकता. समाधान कोकाटे म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. अक्षय गावडे हे आहेत, यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. या विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवाह सोहळा आपण संपन्न करणार आहोत. सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमच्यापर्यंत सगळं साहित्य वधूवरास आपण या ठिकाणी देणार आहोत. ड्रेसपासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं, ह्या वर्षीसुद्धा या जूनच्या अगोदरसुद्धा पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही. अनेक लोक, अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या संकटामध्ये असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की ज्या पाठीमागचा विवाह सोहळ्याला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीनं आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आपण उंट, घोडे याच्यावरून वरात काढून त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं हळदीचा कार्यक्रम, हळदी, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळी परत विवाह सोहळा आणि संध्याकाळी जेवण अशा पद्धतीचा एक दिवसभराचा तो प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण या ठिकाणी नोंदणी करून या विवाह सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे. त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये अशा आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधवसुद्धा सोनाई प्रतिष्ठानच्या जे काही उपक्रम आमचे राहतात त्या उपक्रमासाठी जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण चांगलं काम करत असतं त्यांच्यासाठी चांगल्या बातम्या, पॉझिटिव्ह एक थॉट घेऊन आपण सगळे प्रसिद्ध करता. त्याच्यामुळं प्रतिष्ठानसारख्या चालवणाऱ्या एक त्यांनासुद्धा एक चांगलं शाबासकीची थाप आपण पत्रकार बांधव या ठिकाणी देत असता. त्याबद्दलसुद्धा मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही परंपरा आहे, ही काय अशी आपण काय उठलो आणि पहिल्यांदा घेतलं असं नाही. ही परंपरेप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम, अन्य आणखी काय उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेणार आहोत.
या प्रसंगी आपण देखील एक चांगलं सहकार्य करावं. आणि याची नोंदणी आज 18 तारीख आहे, बरोबर ना? 18 तारखेपासून एक 5 ऑगस्टपर्यंत, ही जुलै महिना 5 ऑगस्टपर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे. ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया. आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी येईल, नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह संपन्न थाटामध्ये या ठिकाणी आपण राबवू. आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मीटिंग होईल आमची. नोंदणी झाल्यानंतर त्या वधूवराच्या या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या त्यांच्या पालकांसोबत, आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळीजण मिळून ठरवूया. प्रथमतः तर आता पाऊस चांगला पडलेला आहे, सगळीकडे वारं चांगलं आहे, बरोबर आहे. त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी ही जुलै महिना 5 ऑगस्टपर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे. ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया. आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी येईल, नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह संपन्न थाटामध्ये या ठिकाणी आपण राबवू. आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मीटिंग होईल आमची. नोंदणी झाल्यानंतर त्या वधूवराच्या या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या त्यांच्या पालकांसोबत, आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळीजण मिळून ठरवूया. प्रथमतः तर आता पाऊस चांगला पडलेला आहे, सगळीकडे वारं चांगलं आहे, बरोबर आहे. त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी पुढे जाऊया. आजच्या छोटेखानी म्हणजे कालच आपल्याला निरोप देऊनसुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जोडपी किती असतात? किती जोडपे?
किती जोडप्यांचं आता आमचं टार्गेट आहे की जेवढी मॅक्झिमम संख्या येईल, 100 आली 100, काय 125 आले 125, 150 आले 150. कारण आणि आपण लग्न सोहळा आपण कसा पार पाडतो प्रतिष्ठान हे आपण डोळ्याने बघितलेलं आहे.
विवाह सोहळ्याची तारीख काय असेल?
विवाह सोहळ्याची तारीख आता आपण नोंदणी केल्यानंतर एक 2-3 दिवसात आपण लगेच कळवू तारीख. म्हणजे सगळ्या नोंदणी झाल्यानंतर आपण ठरवू कोणती तारीख. आता थोडंसं जरा पावसा पाण्याचा दिवस कोणता, म्हणजे थोडक्यात काय म्हणतो आपण त्याला, त्यांचा एक गुगलवरती सर्च करून कधी पाऊस नाही काय नाही त्या दिवशी आपण एक तारीख ठरवू सगळी मिळून.
म्हणजे आता आता ऑगस्ट महिन्यामध्येच विवाह सोहळा संपन्न होईल.
भाईसाहेब, एवढ्या
हो, ऑगस्टमध्येच विवाह सोहळा.
मोठा विवाह सोहळा होणार आहे, प्रमुख उपस्थिती कोण राहणार आहे भाईसाहेब?
हो, पण आता आपण नोंदणी तर करून घेऊया, त्यानंतर आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करू, बरोबर आहे.
या विवाह सोहळ्यात काय राजकीय प्रवेश वगैरे काय होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, ही एक प्रतिष्ठानचा ह्याचा विषय आहे तो, त्यामध्ये आपण सगळ्यांच्या सहकार्यानं आपण तो विवाह सोहळा संपन्न करूया.
वधूवरांना काय अटी वगैरे आहेत का?
काही अटी नाही, आट एक आहे, ही वयाची अट.
वयाच्या वय वय पूर्ण
त्यांचं शासनाच्या
वय आणि तालुक्यातला एखादा का असं नाही काय?
नियमाप्रमाणे ज्या काय गव्हर्नमेंटने अटी दिलेल्या आहेत,
नवरदेव किंवा नवरी तालुक्यातले असे असं
काय नाही, तालुक्यातलं प्राधान्य.
18 किती 18 आणि
हां,
21.
21 हे वयोचं आपण काय म्हणतो प्रमाणपत्र, वयाची ती जन्मदाखला हे पाहून आपण नोंदणी करून करणार.
जन्मदा
तालुक्यातले दोन्हीपैकी एक तरी असावा, मुलगा किंवा
तालुक्यातले
हो
मुलगी.
दोन्हीपैकी एक.
हो, आणि आपल्या तालुक्यातील ह्यांना प्राधान्य आपण देऊया. ओके.
झालं का आता? हां.
तुमच्या नावाची चर्चा आहे, तुम्ही शरद पवार गटामध्ये घरवापसी करा.
हो का? आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई, रोहितदादा असतील किंवा पवार परिवार, आदरणीय पवारसाहेब हे आम्हाला कालही दैवत होते, आजही पवारसाहेब आमचे दैवत आहेत आणि उद्याही पवारसाहेब आमचे दैवत राहतील. ते आमचं वेगळंच नातं त्यांच्याबरोबर किंवा बॉन्डिंग आदरणीय साहेबांबरोबर, ताईंबरोबर वेगळं आहे.
विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार आहे का? चर्चेत आलं.
तर ती बघू आता ती पुढं आणखी कसं कसं होतंय काय.
गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही काही काळ तुतारीचा प्रचार केला, परत घड्याळाचा केला आणि महारुद्र पाटलांनी काल पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सांगितले की भैयांवर दबाव होता, राजकीय दबाव होता फडणवीसांचा.
आता बरं का, ऐका ना, आता लक्षात घ्या, आपण भूतकाळात जगण्यापेक्षा वर्तमान काळात राहू, बरोबर आहे का नाही? आपल्याला पुढं काय करायचं ठरवू आपण, मागचं काय झालंय ते सोडून द्या विषय आता, अशी माझी विनंती आहे, बरोबर आहे?
म्हणजे तुम्ही निर्णय घेतलाय तुतारी जायला.
हा नाही आता हो का, मी सामाजिक उपक्रमासाठी हा आयोजित केलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया.
विधानसभेचा काय निर्णय झालाय का?
नाही नाही, आत्ताच का त्याचा निर्णय आम्ही कसं काय आता बोलू शकतो? आपण सामाजिक दृष्टिकोनातून आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
काल राष्ट्रवादीचे बाया काल
आपण लोकांना राजकीय ऐकायला आवडते ना.
हा
राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष महारुद्र पाटील म्हणाले की बाह्यांनी आम्हाला मदत केली लोकसभेला.
नाही, असं आहे की आम्ही कुठं ज्या ज्या वेळेस मागचा इतिहास आम्ही पाहिला असेल की जिथे जिथं आम्ही आहे तिथं आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यामध्ये काही तथ्य नाही आहे.
तालुक्यातील एक नवीन चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं विधानसभेसाठी.
होय, पाहिलं जाते, बरोबर आहे. कोण मी बी नाही ना करू शकत, बरोबर आहे ना?
सोहळ्याच्या माध्यमातून विधानसभेची तयारी.
नाही, अशी तयारी राहुल भैया, आपली ही परंपरा आहे. तुम्ही पाहिलं असेल की सोनाई परिवार किंवा आपलाही की आपण सामाजिक दृष्टिकोन ठेवून आत्ताच नाही, हे प्रत्येक कधी कुठं म्हणजे ज्यावेळेस वाटेल की तिथं आपण काहीतरी सहकार्य केलं पाहिजे, अशा ठिकाणी कोणताही स्वार्थ न ठेवता आपण मदत करतो.
बाया लोकसभेचा विषय वेगळा, विधानसभेचा वेगळा आहे का? म्हणजे तुम्ही बांधील नाही कोणाला विधानसभेला?
नाही नाही नाही, असं बांधील काय कोणाचं काय कसं काय बोलू शकतो ना मी.
नाही नाही, आपण लोकसभेला जी आता मदत केली तुम्ही, म्हणजे विधानसभा तुम्ही लढवणार?
हो, ते आता लोक ठरवतील, बाकी जनता जनता जनार्दनचा तो अधिकार आहे, आपला तर तो अधिकार नाही आहे.
लोकांमधून उठाव आहे, बॅनरबाजी होते.
हो, आता कार्यकर्त्यांना रोखता येत नाही. जी काही जवळचे सहकारी असतील त्यांच्या भावना अशा व्हायला लागल्यावर त्यांना अडवताच येत नाहीत ना.
त्यांच्या भावनाची कदर करणार का
भैया साहेब,
हां, 100% करू कदर.
तुम्ही?
भैया साहेब, तुम्ही म्हटलं शरद पवार साहेब दैवत आहेत.
हां, हो आहेत.
तुम्ही दैवतांना बोलवणार का? विवाह सोहळ्याला निमंत्रण देणार का?
साहेबांना का नाही देणार? ते आपले दैवत आहेत, साहेबांना सुद्धा निमंत्रण देऊ ना आम्ही, काय विषय नाही.
अजितदादांना देणार का?
आलं का लक्षात? हा, आता त्यांनी प्रश्न जो होता को साहेबांबद्दल होता, त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे का नाही?
अजितदादांना निमंत्रण राहणार का सोहळ्यात?
आणि आपण काय करू, राजकीय पत्रकार परिषद नंतर घेऊया, त्यासाठी ना निवांत आपण बोलू काय बोलायचं, बरोबर आहे का नाही? आहे का नाही?
फायनल झालं बायचं, आता तुम्ही तयारीत लागा.
आणि सामाजिक, आणि कसं आहे, ही सामाजिक उपक्रम आहे, आपण सगळ्यांना निमंत्रित देणार, जे कोण आपल्याला उपस्थित राहतील ते राहतील, बरोबर आहे का?
बायचं फायनल झालं, तुम्ही आता तयारीत लागा.
सर्वांना
सर्वांना निमंत्रण देणार आपण.
संपूर्ण संपूर्ण तालुक्याचं आज पत्रकार परिषदेवर
विजूभाई.
बाया.
तुमचं लक्ष होतं.
झालंय माझं, आलो मी.
सर्व तालुक्यातून असं कार्यकर्त्यांची किंवा लोकांची भावना होती की आज तुम्ही भूमिका जाहीर करत आहात, अशी अपेक्षा होती.
घ्या की पप्पा, करून घेतो.
आता सामाजिक उपक्रमासाठी, राजकीय गोष्टीसाठी आपण पत्रकार परिषद विजूभाऊ घेतलेलीच नाही.
राजकीय.
हे आपण सामाजिक उपक्रम सुरू करूया. आता लोकांना ह्या गोष्टीची गरज आहे, इथं आपण मदत करणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी आपण पुढे जाऊन मदत करू सगळ्यांना. हां.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.